भंडारा शहरात स्वच्छतेसाठी नंदगोपाल फाउंडेशन भंडारा आणि कृतिशील नागरी समाजाच्या नेतृत्वात 2 ऑक्टोबरला गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री जयंतीच्या निमित्तानं स्वच्छता पदयात्रा आयोजित करण्यात आली. गांधी चौकातून सुरू झालेली ही पदयात्रा त्रिमूर्ती चौक आणि राजीव गांधी चौक मार्गे पूर्ण झाली. पदयात्रेत मोठ्या प्रमाणात कॉलेजचे विद्यार्थी, डॉक्टर आणि स्थानिक नागरिकांनी सहभाग घेतला. स्वच्छता संदेश फलक, घोषवाक्य आणि पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती केली गेली. रॅलीच्या माध्यमातून अस्वच्छतेच्या विरोधात एक लोक चळवळ उभारून प्रशासनाला स्वच्छतेबाबतचा संदेश देण्यात आला.
लांजेवार. मी इथे प्रॅक्टिस करतो, पिडियाट्रिशियन आहे आणि नंदगोपाल फाउंडेशनचा संस्थापक आहे. माझ्यासोबत नंदगोपाल फाउंडेशनचे सगळे कार्यकर्ते आणि इतर सामाजिक संस्थांचे लोक आहेत, नागरिक आहेत. आज आम्ही 2 ऑक्टोबर गांधी जयंतीच्या निमित्ताने स्वच्छ भंडारा स्वस्थ भंडारा ही पदयात्रा जनजागृतीच्या उद्देशाने इथे आयोजित केली. ह्या पदयात्रेला माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी हिरवी झेंडी देऊन शुभारंभ केला आणि रखरखत्या उन्हामध्ये सुद्धा एवढ्या लोकांनी इथे सहभाग दिलेला आहे, त्यांच्याबद्दल धन्यवाद. तर आपल्याला माहिती आहे की भंडारा शहरात आणि परिसरात कचऱ्याचे ढीग इतरत्र आहेत आणि ह्या अस्वच्छतेमुळे आरोग्याचे, पर्यावरणाचे जे समस्या आहेत ते उद्भवत आहेत. त्या दृष्टिकोनातून हे सगळं साफ होणं जरुरी आहे. त्यासाठी एक नागरिक म्हणून आपण काय करायला पाहिजे आणि शासन प्रशासनाकडून नागरिकांनी काय मागण्या आहेत त्यासाठी आम्ही इथून 365 दिवस पाठपुरावा करू आणि कार्य करू. त्यात सगळ्यात महत्त्वाचा आहे जनजागृतीचा कार्यक्रम. आम्ही त्यासाठी एक सॅम्पल एरिया म्हणजे दत्तक घेतला, एक क्षेत्र आम्ही दत्तक घेतलेलं आहे आणि त्याला आम्ही एक मॉडेल म्हणून आम्ही त्याच्यात काम करू, जनजागृती करू आणि शासनालाही आम्ही काही जे नियम बनवलेले आहेत. मोदीजींनी 2014मध्ये स्वच्छ भारत मिशन हे राबवलं आणि त्यानंतर 2016ला बरेच.
अस्वच्छतेच्या विरोधात हा एक जनआंदोलन आहे आणि यामुळे प्रशासनालाही स्वच्छतेबाबत जबाबदारीची जाणीव होईल. MAHANEWS 7 करिता कृष्णा बावनकुळे, भंडारा.